हल्ली केसांच्या समस्या मोठ्या प्रमाणात वाढलेल्या दिसतात. अनेक जणांच्या मनात यामुळे न्यूनगंड निर्माण होतो. चार चौघात मोकळेपणानं जगण्यासाठी हे माणसं घाबरतात, मोकळे होत नाहीत. त्यांच्या मनात एक प्रकारचा गिल्ट असल्यासारखं ते नेहमी वागतात. त्यांच्या याच भावनेचा फायदा घेऊन आयुर्वेदिकाच्या नावाखाली कितीतरी लोक बनावट औषधांची विक्री करतात. औषधांचे इतके प्रकार आहेत की कोणतं औषध परिणाम करेल आणि कोणतं परिणाम करणार नाही हे कोणीही सांगू शकत नाही. पण जरासं वेगळं वाटलं तर माणूस ते औषध लगेच खरेदी करतो. पण आता जी घटना समोर येते ती विचित्र आणि आपल्या कल्पनेच्या पलीकडची आहे. कारण हेअर ऑइलसाठी आता सशांची कत्तल सुरू असल्याचं पुढे येत आहे. म्हणजे तामिळनाडूमधील एक company rabbit blood hair oil बनवते. विशेष म्हणजे तामिळनाडू त्या उद्योगाचं केंद्रच बनत चाललंय. स्थानिक दुकानासोबतच हे ऑइल ॲमेझॉन सारख्या साईटवर देखील विक्री होत आहे. आता हे नेमकं प्रकरण काय आहे, ते बाहेर कसं आलं आणि नेमकं हे हेअर ऑइल तयार कसं होतं, एकंदरीतच या संदर्भातल्या सगळ्या प्रश्नांविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहायला सुरुवात केली आहे InfoWari. पाच फेब्रुवारीला ड्रग्ज कंट्रोल विभागाने तामिळनाडूमधल्या तीन दुकानावर छापे टाकले. अर्थात तिथे जे तेल मिळतं त्यात सशांच्या रक्ताचे पुरावे आढळले आहेत. त्यामुळे हे सगळं प्रकरण हळूहळू उघडकीस यायला लागलं. धक्कादायक गोष्ट म्हणजे हे तेल कसं बनवलं जातं याचे व्हिडिओ देखील यूट्यूबवर अपलोड केलेले आहेत. या सगळ्यात एक मोठा प्रश्न उपस्थित होतो तो म्हणजे सशांच्या रक्तापासून बनवलेलं तेल विकणं कायदेशीररित्या किती योग्य आहे. काही पत्रकारांनी संबंधित कंपनीशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना कोणत्याही प्रकारचा सकारात्मक प्रतिसाद मिळाला नाही. सोबतच ईमेल I डीच्या माध्यमातून विचारण्यात आलेल्या प्रश्नांची उत्तरं देखील कंपनीकडून देण्यात आलेली नाहीये. हे तेल तयार करण्यासाठी तीस दिवस लागतात. केसांना आवश्यक असलेले जे विशेष घटक असतात ते या सस्यांच्या रक्तात मोठ्या प्रमाणात आढळून येतात. ते घटक म्हणजे सिस्टीन, बायोटीन आणि मेथिओनिन हे सस्यांच्या रक्तात मोठ्या प्रमाणात आढळतात. म्हणून सशाच्या रक्ताचा वापर या तेलामध्ये केला जातो. अशी माहिती अरुण नायर नावाचा व्यक्ती एका व्हिडिओत देत असल्याचं दिसून येतं. तो असं सांगतो की आमच्या परंपरेचा भाग आहे जो चार पिढ्यांपासून चालत आलेला आहे. पूर्वी पंजोबा, मग आजोबा, त्यानंतर वडील आणि आता मी हे असं बनवतो, असं अरुण सांगतात. आता सगळ्यात मोठा प्रश्न असा उपस्थित होतो की हे तेल सरकारी मान्यता प्राप्त आहे का? तर याबद्दल सांगताना अरुण असं म्हणतो की आमचं रॅबिट ब्लड हेअर ऑइल सरकारने प्रमाणित केलं आहे. यासाठी आम्ही बराच काळ संशोधन केले, त्यानंतर आम्हाला सरकारकडून मान्यता मिळाली. सर्वांनाच I S O प्रमाणपत्र मिळत नाही, पण आमच्याकडं दोन हजार पंधराचे लेटेस्ट सर्टिफिकेट आहे. सोबतच आमच्याकडे गुड मॅन्युफॅक्चरिंग प्रॅक्टिस प्रमाणपत्र देखील आहे, जे खूप कमी लोकांना मिळतं. जर सरकारी मान्यता आम्हाला मिळाली नसती तर आम्हाला हे तेल बाजारात विकणं कठीण झालं असतं. या तेलाबद्दल सांगताना काही गोष्टी नमूद केल्या आहेत. म्हणजे जर एखाद्याला पूर्णपणे टक्कल पडले असेल किंवा डोक्यावर केस राहिलेले नसतील तर ते केस परत आणणं अवघड काम आहे. पण टक्कल पडल्यानंतर डोक्यावर लहान केस असतील तर हे तेल वापरून त्याचा फायदा होऊ शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे जर केस पूर्णपणे पांढरे झालेले असतील किंवा तीस चाळीस टक्के पांढरे असतील तर केस काळे करता येणार नाही, कारण या तेलात रसायनाचा वापर केलेला नाहीये.
त्यात अमोनिया नाहीये, त्यामुळे पांढरे केस काळे होणार नाही. आता आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न इथे उपस्थित केला जातोय की जर या तेलात सशाच्या रक्ताचा वापर केला जातो आहे तर या रक्ताचा वास यातून का येत नाही? तर याचं कारण असं सांगितलं जातं की यात फक्त सशाचे रक्त नाही तर त्यात शुद्ध नारळ तेल आणि एकवीसहून अधिक औषध वनस्पती असतात. त्यात काही प्रमाणात माणिक सुगंध देखील वापरला जातो. या रॅबिट ब्लड हेअर ऑइलची जाहिरात आपण अनेकदा पाहिली असेल. सोशल मीडियावर देखील असे अनेक पेजेस आहेत, त्यात काही व्हिडिओ सापडतात आणि त्या व्हिडिओमध्ये केस जाड आणि काळे होतील असा दावा केला जातो. सोबत या विक्रेत्यांचं नाव नंबर देखील असतात. काही ठिकाणी सशांचे रक्त काढण्याचे काम इतर लोक करतात आणि त्यांच्याकडून सशाच्या रक्ताने भिजलेले कपडे खरेदी करून त्याचा वापर या तेलासाठी केला जातो असं देखील आढळून येतं. यातील आणखीन एक धक्कादायक गोष्ट म्हणजे सिरिंज वापरून सशाचे रक्त जर काढलं तर त्याची मागणी पूर्ण होत नाही म्हणून त्यांना मारले जाते. आता हे सगळं प्रकरण पुढं कसं आलं आणि यावर नेमका कसा वाद सुरू झाला हे पाहू. माजी केंद्रीय मंत्री मेनका गांधी यांनी फेब्रुवारीमध्ये सशांच्या रक्तापासून तेल बनवणं आणि विकण्याच्या विरोधात आवाज उठवला होता आणि त्यानंतर हे सगळं प्रकरण हळूहळू बाहेर यायला लागलं. मेनका गांधी यांच्या मते सशांचे रक्त अँटीऑक्सिडंट आहे किंवा पांढरे केस काढून टाकते असे म्हणणं हे खोटं आहे. या सगळ्यासाठी ससे पाळले जातात आणि नंतर त्यांना मारलं जातं. हे तेल परवानगीशिवाय विकलं जातं आणि त्यातल्या त्यात ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर चुकीचे दावे करून देखील विकलं जातं. मेनका गांधी यांनी तक्रार केल्यानंतर हे तेल फ्लिपकार्टवरून काढून टाकण्यात आलं, पण जाहिराती आणि स्थानिक चॅनलवर बऱ्याचदा दिसून येत आहे. अजूनही हे तेल ॲमेझॉन, मेशो, स्नॅपडील आणि सोशल मीडियावरही सहज विक्री होत आहे. आता या संदर्भातल्या कायद्याच्या बाजू जर आपण समजून घेतल्या तर भारतात सशांसारख्या प्राण्यांना मारणं आणि त्यांच्या रक्तापासून तेल बनवणं पूर्णपणे बेकायदेशीर आहे. प्राण्यांवरील क्रूरता प्रतिबंधक कायदा दोन हजार एक अंतर्गत केवळ परवानाधारक कत्तलखान्यातच प्राण्यांची कत्तल हत किंवा हत्या होऊ शकते आणि तेही केवळ फक्त अन्नासाठी. या व्यतिरिक्त कोणत्याही प्राण्याची हत्या करणं हा गुन्हा आहे. अर्थात आता या सगळ्या प्रकाराकडे गांभीर्यानं पाहिलं जाईल अशी अपेक्षा सर्व स्तरातून व्यक्त केली जाते. केंद्र सरकार हे आता यात हस्तक्षेप करू शकतो. ज्या सोशल मीडिया साईट्स किंवा ॲमेझॉन सारख्या ज्या काही साईट्स आहेत त्यावरून आगामी काळात हे तेल हटवण्यात येईल अशी शक्यता दिसते. सोबतच तामिळनाडूमध्ये जे काही एकंदरीत हा व्यापार सुरू आहे त्याच्यावर देखील अंकुश ठेवण्याचे काम सरकार करेल अशी शक्यता दिसून येते. पण हे सगळे जेव्हा होईल तेव्हा होईल, पण त्या अगोदर असे काही प्रोडक्ट्स आपल्याकडे येत असतील किंवा अशा प्राण्यांची हत्या करून जर या त्यांच्या अवयवांपासून रक्तापासून एखादं औषध तयार केलं जात असेल आणि त्याने तुमची समस्या दूर होईल असं कोणी तुम्हाला सांगत असेल तर अर्थात हे चुकीचं आहे, कायद्याच्या विरुद्ध आहे. ज्याची जाणीव कायम तुम्हाला राहू द्या, नसता कायद्याच्या चौकटीत आपणही सापडू शकाल. ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनल इन्फोरीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.